नमस्कार, Kokanchi Mati या चॅनलवर आपलं सर्वांचे सहर्ष स्वागत. नवरात्रीचा आज पहिला दिवस. अतिशय सुंदर रांगोळी आमच्या अर्धांगिनी काढलेली आहे. क्या बात है, मस्तच सुंदर. काय म्हणतात त्याला? भोंडला रांगोळी. वा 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 वा. पहिला दिवस आज नवरात्रीचा. वा, सुंदर, छान, अतिशय सुंदर. क्या बात, मस्तच, छान, खूप छान काढली, बेस्ट. नवरात्रीचा आज पहिला दिवस, घटस्थापना. आजपासून रोज नवीन नवीन रांगोळी काढणार का? कैवल्य कुठे आहे? कैवल्य, कैवल्य, तू हेल्प केली का? कैवल्य, तू काय काय मदत केली रांगोळीला? काय आणून दिलं? मग कैवल्यने आणून दिलं तुला? वा वा वा, छान छान, खूपच छान.